नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. बरेच पाहणारे मित्र असं म्हणतात की प्लॉटवर शिरल्या शिरल्या पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर असं चाललं पाहिजे. माझ्या पद्धतीत हे बसत नाही. माझ्या पद्धतीत मी कुठल्याही दिशेनं कसंही चालत जातो. फक्त मी प्लॉटचे चार कोपरे पूर्ण फिरेपर्यंत मला पॉईंट दिसून येते. आता बऱ्याच मित्रांचं असं म्हणणं असते की पूर्व पश्चिम चालल्यावर दक्षिणोत्तर लाईन मिळते. तर आता मी पूर्व पश्चिम चालतोय, बघा इकडे पूर्व आहे, दक्षिणोत्तर लाईन मिळते म्हणते. आता ही लाईन अशी स्ट्रेट न जाता ही लाईन अशी तिरकी चालली. आपला पॉईंट येते इकडं, ह्या इथं नारळ ठेवलाय तिथं पॉईंट आहे. आता ही लाईनची दिशा आहे बघा माझ्या मागच्या बाजूला. तर पूर्व पश्चिम चालल्यावर जर ही तिसरीच थर्ड म्हणजे ही तिसऱ्याच दिशेला जाणारी लाईन मला मिळते. तर त्याच्यानंतर मी आता पूर्व पश्चिमला पुढं अजून चालत जातोय. आता बघा, आता मी आहे दक्षिणोत्तर. दक्षिणोत्तरला गेल्यावर ही लाईन पुन्हा आता ह्याला पूर्व पश्चिम कसं म्हणणार, ही पण लाईन तिरकी जाते पण त्याच पॉईंटकडे जाते. आता पुन्हा ही तिरकी अशी लाईन आहे, ही लाईन पण तिरकी आहे, पण काय म्हणतात ही आहे दक्षिणोत्तर पूर्व पश्चिम, पण लाईन मिळते ही मध्ये जाणार आहे. तर ही तिसऱ्या दिशेची लाईन आहे. तर मित्रांनो हे पहा, तर आता मी पूर्ण प्लॉट फिरल्यावर सेंटर आलाय माझ्या सुरुवातीला. आता तसं बघायला गेलं तर ही पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, पण लाईन येते ह्या बाजूला, हे उत्तर आहे, इकडं दक्षिण आहे. तर दक्षिण आणि पश्चिमच्या मध्ये ही लाईन अशी तिरकी जाते. प्लस अजून एक लाईन आहे जी अशी जाते आणि एकच लाईन आपल्याला अशी थोडीशी सरळ पुन्हा तिरकी जाते. तर मित्रांनो, पाणी बघत असताना असं कुठंच लिहिलेलं नाही की पूर्व पश्चिम किंवा दक्षिण उत्तर चाललं पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे की पूर्ण प्लॉटला वेढा बसला पाहिजे. बाजूबाजूनं मारा किंवा प्लॉटमध्ये उतरून मारा, पण पूर्ण प्लॉटला ज्यावेळेस तुम्ही वेढा माराल त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे एक चांगला पॉईंट मिळून जाते. असं नाही की दक्षिणोत्तरच चाललं पाहिजे आणि पूर्व पश्चिमच. मग फक्त दोन लेअरचा सेंटर काढून कुठल्याही प्रकारे फायदा होत नाही. आता इथं मी पूर्ण से प्लॉटला फिरल्यावर मला हा तीन लेअरचा सेंटर मिळाला आहे. तर अशा प्रकारे जर सेंटर मिळत असेल चांगला तर कशासाठी पूर्व पश्चिम आणि दक्षिणोत्तर करायचं? हा ठीक आहे, जुन्या काळात काही शास्त्रात म्हणलं असेल की पूर्व पश्चिम चालला, दक्षिणोत्तर चालला, परंतु असं कुठंच लिहिलेलं नाही की त्याच प्रकारे चाललं पाहिजे. आता माझ्या पीके टेक्निकमध्ये फक्त मी प्लॉटच्या भोवताली फेरी मारून सेंटरपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो. किती झालं, लई झालं, हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे आणि मी फक्त प्लॉटच्या बाजूबाजूनं फिरलो, किती वेळात निघाला असेल पॉईंट? एक मिनिट, दोन मिनिट,
काय एक एक मिनिट दोन मिनिट लय झालं.
दोन मिनिटात दोन मिनिटात हा पॉईंट निघालेला आहे.
हा.
असं नाही की पूर्ण प्लॉटला मी तासभर वेळा मारत बसलो. पूर्व पश्चिम चालला, दक्षिणोत्तर चालला आणि मग सेंटर जुळवायला पुन्हा एकत्र सेंटर जुळवताना ह्या गोष्टी करण्यापेक्षा पीके टेक्निकमध्ये सगळ्यात सोपं आहे, सिंगल रॉड वापरून सेंटरकडे तोंड करत राहील.
हा.
हे बऱ्याच वेळेस असं होतं की पूर्व पश्चिम चाललो की मग मला एक लाईन भेटणार, पुन्हा दक्षिणोत्तर चाललं की एक लाईन भेटणार, जोडत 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 आणत म्हणजे तिथंच अर्धा तास घालवायचा. इथं दोन मिनिटात जर सेंटर मिळत असेल तर एवढं करायची गरज पडत नाही. आणि सेंटर जर चांगला मिळत असेल तर कशासाठी पूर्व पश्चिम आणि दक्षिणोत्तर हा रूल फॉलो करायचा? जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. परंतु मी जसं नेहमी वेगवेगळ्या गोष्टी शोधायचा प्रयत्न करतो, यामध्ये मी आज तागायत गेले सात वर्षात पूर्व पश्चिम दक्षिणोत्तरचा कुठलाही रूल फॉलो केलेला नाही. असं कुठंच नाही लिहिलेलं की पूर्व पश्चिम आणि दक्षिणोत्तरच्याच लाईन मिळतात. लाईन उपदेशांच्या सुद्धा मिळतात, फक्त ती तुम्हाला जुळवण्याची कला पाहिजे. त्याच्यासाठी पूर्व पश्चिम दक्षिणोत्तर चालून पुन्हा त्या लाईन जुळवण्याची गरज नसते. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो हा आपण पीके टेक्निकनं ह्या प्लॉटच्या बाजूबाजूनं फिरून हा सेंटर पॉईंट काढलेला आहे. पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आणि लाईन येत आहेत उपदेशांनी उपदेशांनी एक लाईनमधून अशी स्ट्रेट येते पूर्वेकडून, पण पुन्हा फिरून अशी तिरकी जाते. मग पूर्व पश्चिम आणि दक्षिणोत्तर हे फॉलो करून किती फायद्याचं ठरतंय तुम्ही लक्षात घ्या. तर मित्रांनो हा पॉईंट आपण तीन धारांचा पॉईंट आहे. या पॉईंटला तीन धारा आहेत. जसं आता तुमच्याच भाषेत पूर्व पश्चिम ही उपदेश आहे, आणि ही पण उपदिशा आहे. तर तिन्ही अर्धा अर्धा इंचाच्या लाईनीत जर तिन्हीला धारा तुटेपर्यंत खोली घेतली तर माझ्या मते एक इंचाच्या वर म्हणजे दीड इंचाच्या आसपासचं पाणी आरामात मिळणार आहे. तर मित्रांनो, मालक प्लॉट the प्लॉटधारक यांचं नाव
दिलीप रामभाऊ नरोटे.
दिलीप रामभाऊ नरोटे. आपल्या अशोकरावांचे हे पाहुणे आहेत. अशोकरावांना तर तुम्ही ओळखतात, अशोक वाघमोडे यांचे. हा
अवधूत नरोटेचे चुलते.
हा अवधूत नरोटे हे पण पानाडे आहेत, त्यांचे हे चुलते आहेत. आणि यांना तर तुम्ही बघितलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, यांचा पण बोरवेल झालेला आहे. हा बोरवेल कधी? उद्या उद्या सकाळी होईल. याचा रिझल्ट उद्या सकाळी, उद्या दुपारपर्यंत आपल्याला बघायला मिळेल. आज तारीख सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, मी नेहमी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालण्याचा प्रयत्न करतो, परंतु प्रवाहाच्या असताना काहीतरी फायद्याचं आणि काहीतरी तथ्य असलेल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. फक्त एवढंच आहे की बऱ्याच पानाडी मित्रांना असं वाटतं की मी त्यांचा विरोध करतो, असं काहीच नाही. मी माझी सूत्र बनवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.